नमस्कार मंडळी, मी अमृता स्वागत करते तुमचं आपलं किचन या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत हिरव्या वाटाण्याची आमटी. तर मी हे हिरवे वाटाणे पाच सहा तास भिजत घातले होते, ते आता मी स्वच्छ धुवून घेतलेत. तर ते आपण आता कुकरला शिजवून घ्यायचे आहेत. तर आपण आता हे कुकरला लावून पाच सहा शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. त्याच्यामध्ये आता आपण पाणी टाकून घेऊया. आता आपण याच्यामध्ये एक चमचा मीठ टाकणार आहोत, कारण हे शिजवताना मीठ टाकलं ना तर वाटाण्याची सालं निघत नाहीत, त्याच्यामुळे आपण शिजवताना मीठ टाकून घ्यायचं आहे. तर आता आपण हे कुकरला लावून तीन चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर आता आपण हे वाटाणे शिजवून घेतलेत कुकरमध्ये, बघू शकता. आता आपण याला फोडणी देऊया आपण. तर आता आपण गॅसकडे वळूया. तर आता आपल्याला वाटाण्याच्या आमटीच्या फोडणीसाठी आपल्याला हेच एवढं साहित्य लागणार आहे. कडीपत्ता, लसूण, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि हे आपलं वाटप. हे वाटप मी ओलं खोबरं, सुकं खोबरं, कांदा, लसूण सर्व एकत्र भाजून मिक्सरला लावून बनवलेलं आहे. त्याची जर तुम्हाला व्हिडिओ हवी असेल तर तुम्ही नक्की कमेंट करा. तर आता आपण फोडणी देऊया. तर आता आपण वाटाण्याची आमटी बनवणार आहोत, त्यासाठी मी क-, कढई ठेवली आहे गॅसवरती गरम व्हायला. कढई आपली गरम झाली आहे, आता आपण त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. आता आपलं तेल गरम झालंय, त्याच्यामध्ये आपण आता एक चमचा मोहरी टाकणार आहोत. त्याच्यानंतर एक चमचा जिरं, थोडंसं हिंग, त्यानंतर कढीपत्ता, लसूण टाकून घेऊया. लसूण लाल होईपर्यंत परतून घ्यायची आपण. लसूण आपली लाल झाली आहे, बघू शकता. आता आपण याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया. कांदा आपण नरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, थोडासा कांद्याचा रंग चेंज होईपर्यंत. बघू शकता कांद्याचा कलर चेंज झाला आपला. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेणार आहोत. तर त्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकूया. टोमॅटोसुद्धा आपण व्यवस्थित शिजवून घ्यायचा नरम होईपर्यंत. थोडंसं झाकण ठेवून आपण टोमॅटो शिजवून घेऊया. तर टोमॅटो आपला शिजला आहे, व्यवस्थित नरम झाला आहे, बघू शकता. त्याच्यामध्ये आपला मसाले ॲड करणार आहोत. तर मी एक चमचा धना जिरा पावडर टाकते, अर्धा चमचा गरम मसाला, कारण गरम मसाला मी, आ, जे वाटप बनवलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा टाकला आहे. अर्धा चमचा हळद आणि लाल तिखट. लाल तिखट मी तुमच्या तुम्ही जसं तिखट पाहिजे तसं तुम्ही टाकू शकता. ते व्यवस्थित मसाले परतून घेऊया.
थोडासा किचन किंग मसाला टाकूया एक चमचावर. आपले मसाले व्यवस्थित परतून झालेत. आता आपण ह्याच्यामध्ये जे वाटण तयार केलेलं आहे ते टाकून घेऊया. ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करायचं. थोडंसं पाणी टाकते, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक मिनिटभर परतून घ्यायचं वाटप. वाटण आपलं एक मिनिटभर आपण परतून घेतलं आहे. आता आपण हे वाटाणे शिजवून घेतलेले ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत. व्यवस्थित ढवळून घ्यायचं. आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. आता फक्त एक उकळी काढायची आपल्याला या वाटाण्याच्या आमटीला, मग आपली वाटाण्याची आमटी तयार. तर आपल्या आमटीला मस्तपैकी उकळी फुटली आहे. तर आपली हिरव्या वाटाण्याची आमटी रेडी झाली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया. आपण जेव्हा वाटाणे शिजवले होते तेव्हा पण टाकले, थोडंसं ॲड करूया. तर अशा प्रकारे आपली ही वाटाण्याची आमटी रेडी झाली आहे. आता आपण ह्याच्यावरती कोथिंबीर टाकून घेऊया. गॅस बंद करून घेऊया. अशी आपली ही वाटाण्याची आमटी तयार आहे. तर आता ही आपली वाटाण्याची आमटी रेडी झाली आहे. आपण ही एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर आपली ही हिरव्या वाटाण्याच्या आमटीची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.